नेरळ आंबेवाडी दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्रामस्थांच्या हाकेला येथील युवा सामाजिक कार्यकर्ता दर्शन मोडक हा मदतीसाठी धावून आलाय. आंबेवाडी या ग्रामस्थांना गावातील मंदिरातील देवाच्या उत्सवासाठी लागणारी लोखंडी पालखीची आवश्यकता होती. याबाबत येथील ग्रामस्थांनी नेरळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते दर्शन मोडक यांच्याकडे ही मागणी केली होती. लागलीच कसलाही विचार न करता मोडक यांनी ही पालखी ग्रामस्थांना दिल्यानं ग्रामस्थांमध्ये आनंद होता. चैत्र महिना सुरू झालाय. गुढीपाडव्यानंतर श्री स्वामी समर्थ प्रकट दिन यांसारखे हिंदू धर्मातील सण उत्सव एका पाठोपाठ एक सुरू आहेत. गावातील मंदिरातील देवाला खुश ठेवण्यासाठी ग्रामस्थांकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि विधिवत पूजा अर्चा ठेवली जात असते. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील दुर्गम परिसरात येत असलेल्या आदिवासी आंबेवाडी या ठिकाणी श्रीरामाचं मंदिर असून या मंदिरात दरवर्षी विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन येथील ग्रामस्थ करत असतात आणि यावर्षी मंदिरात श्रीराम पंचायतन आणि श्री गणेश मूर्तीचा अभिषेक सोहळा 13 एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. यंदाचे मंडळाचे 11वे वर्ष आहे. देवाच्या उत्सव काळात येथील ग्रामस्थ पालखीचं आयोजन करून गावात मोठी मिरवणूक काढतात. मात्र यावेळी ग्रामस्थांना देवाच्या सोहळ्याला नव्या पालखीची आवश्यकता भासत असल्यानं या पालखीसाठी येथील ग्रामस्थांनी नेरळ शहरात राहणारे युवा कार्यकर्ते तथा सामाजिक कामात नेहमीच अग्रेसर असणारे दर्शन मोडक यांच्याकडे मागणी केली होती. अखेर या मागणीची पूर्तता करत दर्शन मोडक यांनी या ग्रामस्थांना मंदिरातील देवासाठी लोखंडी पालखी स्वखर्चानं मिळवून दिली आहे. तर मोडक यांनी ग्रामस्थांच्या विनंतीचा मान ठेवून लागलीच कसलाही विचार न करता पालखी भेट दिल्यानं ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद होता. तर मोडक यांचे या कामासाठी आंबेवाडी ग्रामस्थांनी आभार देखील मानले. यावेळी सदानंद जाधव, उदय मोडक, कल्पेश देशमुख, जयेश कदम, ग्रामपंचायत सदस्य नितीन निरगुडा, सूरज साळवी आणि सर्व मित्रमंडळ आंबेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.